हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि Bhagyashree creation in मराठीमध्ये आपल्या सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्या सर्वांच्या रिक्वेस्टवर हा कोंबड्याचा व्हिडिओ बनवून घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर हे पाहू शकता किती सुंदर असा आपला हा कोंबडा तयार झालेला आहे आणि खूप सोपा आहे बनवायला. पाहू शकता, दिसायला तर खूपच सुंदर दिसते. तुम्ही रूम डेकोरेशनसाठी सुद्धा वापरू शकता किंवा लहान मुलांना खेळायला सुद्धा देऊ शकता. आणि जर फक्त तुम्हाला साखळी आणि मुका खांब जरी विणता येत असेल तरी सुद्धा तुम्ही हा कोंबडा विणू शकाल, इतका सोपा आहे. आणि जवळजवळ जर तुमची स्पीड चांगली असेल तर एका तासामध्ये हा कोंबडा विणून होतो. पूर्ण मी व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप कसा विणायचा हे सांगितलेलं आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. आणि यानंतर तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहण्याची इच्छा आहे हे देखील मला कमेंट करून कळवा. तर हा कोंबडा मी दोन पार्टमध्ये बनवलेला आहे, तर सेकंड पार्ट मी लवकरच अपलोड करणार आहे. तर जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपण पाय बनवणार आहोत. तर कलर कॉम्बिनेशन तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. पाय बनवण्यासाठी काळा देखील तुम्ही कलर घेऊ शकता. तर सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तीन साखळ्या विणायच्या, एक दोन आणि तीन. तीन साखळ्या विणल्यानंतर काय करायचं, ही जी पहिली साखळी आहे या पहिल्या साखळीमध्ये आपल्याला पाच सिंगल क्रोशे विणायचे, म्हणजे ह्या दोन साखळीचा एक आणि दुसरे पाच, टोटल आपल्याला सहा सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. तीन चार आणि पाच, आणि हा पहिला एक सहा. आता काय करायचं, ह्या पहिल्या सिंगल क्रोशावर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. नंतर एक धागा एक साखळी घ्यायची आणि आता पहिल्या दोन सिंगल क्रोशावर आपल्याला एक एक सिंगल क्रोशा विणायचा आहे आणि तिसऱ्या सिंगल क्रोशावर दोन सिंगल क्रोशे विणायचे आहेत. म्हणजे टोटल आपल्याला या राऊंडमध्ये दोन सिंगल क्रोशे वाढवायचे आहेत, टोटल आठ करून घ्यायचे आहेत. परत चौथ्या आणि पाचव्यावर एक एक आणि सहाव्यावर दोन सिंगल क्रोशे.
एक आणि दोन. आता हे जे पहिला सिंगल क्रोशा आहे याच्यामध्ये स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे आणि स्लिप स्टिच करून घेतल्यानंतर सेम याच पद्धतीने आपल्याला एक पाय बनवून घ्यायचा आहे. तर इथे मी एक बनवून घेतलेला आहे. तर या पद्धतीने सुईची साईड मागच्या बाजूने करायची आणि उलटी साईड आतल्या साईडने. आता आपल्याला काय करायचं आहे, एक साखळी घ्यायची आहे आणि कुठेही एका ठिकाणी स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे या पद्धतीने. आता स्लिप स्टिच करून घेतल्यानंतर कोणत्याही एका खांबावर आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायची आहे. आता स्लिप स्टिच केल्यानंतर ह्या राऊंडमध्ये आपल्याला आठ खांबावर आठ खांब घालायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ खांब झाल्यानंतर जिथे आपण एक साखळी घेतली होती तिथे आपल्याला एक खांब घालायचा आहे. ह्या साखळीवर आपल्याला एक खांब घालून घ्यायचा आहे आणि ह्या साखळीवर एक खांब घातल्यानंतर पुढच्या ह्या परत आठ खांबावर आठ खांब घालून आपल्याला इथपर्यंत यायचं आहे. तर इथे आठ खांब घातल्यानंतर परत ह्या साईडने सुद्धा जिथे साखळी घेतली होती तिथून एक खांब घालायचा आहे. म्हणजे टोटल आपल्या या राऊंडमध्ये अठरा खांब तयार होतील. आता हे पुढच्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या राऊंडमध्ये आपण दोन खांब इथंच वाढवलेले आहेत जॉईंट करताना. आता काय करायचं आहे, पहिल्या दोन खांबावर एक एक खांब घालायचा आहे आणि तिसऱ्या खांबावर दोन खांब, असं आपल्याला सहा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे. म्हणजे ह्या चौथ्या राऊंडमध्ये आपले चोवीस खांब तयार होतील. तर मी पूर्ण कंप्लीट करून घेते. दोन खांबावर एक एक खांब आणि तिसऱ्या खांबावर दोन खांब.
तर इथे आपण चौथ्या राऊंडमध्ये टोटल चोवीस खांब बनवून घेतले होते. आता पाचवा राऊंड विणायचा आहे. तर पाचव्या राऊंडमध्ये पहिल्या खांबावर आपण स्लिप स्टिच करून घेऊयात. तर ही चमकी लोकर असल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, परंतु माझ्या आवाजाकडे तुम्ही सर्वजण लक्ष ठेवा. मी सर्व स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पाचव्या राऊंडमध्ये प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे टोटल आपले चोवीस खांब तयार होतील. तर इथे मी चोवीस खांब विणून घेते आणि नंतर दाखवते खांबावर खांब. तर पाचव्या राऊंडमध्ये मी चोवीस खांब कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता परत ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करायचं आहे आणि एक साखळी घेऊन आपल्याला ह्या सहाव्या राऊंडमध्ये आपल्याला तीस खांब विणायचे आहेत. त्यासाठी काय करायचं आहे, पहिल्या तीन खांबावर एक एक खांब घालायचा, दोन आणि तीन, आणि आता ह्या चौथ्या खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे आहे. असं आपल्याला सहा वेळेस रिपीट रिपीट करायचं आहे, म्हणजे टोटल आपले तीस खांब तयार होतील. तीन आणि चौथ्या खांबावर आपल्याला दोन खांब, असं आपल्याला सहा वेळेस रिपीट करून घ्यायचं आहे. तर इथे मी कंप्लीट करून घेते. तर इथे मी सहाव्या राऊंडमध्ये तीस खांब बनवून घेतलेले आहेत. आता परत ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि एक साखळी घेऊन राऊंडला सुरुवात करायची आहे. तर आता सातव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे, म्हणजे तीस खांबावर तीस खांब. तर इथे मी सातवा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी सात राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि एक्स्ट्राचा धागा कट करून घेतलेला आहे. आता ह्या आठव्या राऊंडमध्ये मी लोकर चेंज करणार आहे. तर आता आपल्याला आठव्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, परत सहा सिंगल क्रोशे वाढवायचे आहेत. तर जिथून आपण धागा कट केला होता तिथेच दुसऱ्या कलरची लोकर जॉईंट करायची आहे. तर ह्या कलरऐवजी तुम्ही पिवळा देखील घेऊ शकता, खूप सुंदर दिसते. तर धागा जॉईंट केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या चार सिंगल क्रोशावर चार सिंगल क्रोशे घालायचे, एक, दोन, तीन आणि चार. चार सिंगल क्रोशे घातल्यानंतर पाचव्या सिंगल क्रोशामध्ये दोन घालायचे, एक आणि दोन. तर पूर्ण राऊंडने आपल्याला हेच रिपीट रिपीट करत राहायचं आहे, म्हणजे या राऊंडमध्ये आपले टोटल छत्तीस खांब तयार होतील.
तीन आणि चार. तर इथे मी हा राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पहिला खांब आहे इथे स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचा आहे आणि परत एक साखळी घ्यायची. आता ह्या नवव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब घालायचा आहे. कुठेही स्किप वगैरे न करता आपल्याला छत्तीस खांबावर छत्तीस खांब घालायचे आहेत. तर हे मी पूर्ण कोंबडं बनवण्यासाठी बारा नंबरचाच क्रोशा यूज केलेला आहे. तर सर्वात अगोदर सांगायचं माझं विसरून गेलं. तर हा नववा राऊंड मी कंप्लीट करून घेते, प्रत्येक खांबावर एक एक खांब. तर मी नववा राऊंड पूर्ण कंप्लीट करून घेतलेला आहे. आता परत ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि एक साखळी घेऊन परत आपल्याला दहावा आणि अकरावा असे दोन राऊंड प्रत्येक खांबावर एक एक खांब म्हणजे छत्तीस खांबावर छत्तीस खांब असे आपल्याला दोन राऊंड कंप्लीट करून घ्यायचे आहेत, हे आणि दुसरा. तर मी पूर्ण दोन राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी दहा अकरा ह्या दोन लाईन कंप्लीट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, शेपटी बनवायची आहे. तर शेपटीसाठी आपल्याला काय करायचं आहे, हे दोन जे पाय पाय आहेत ते या पद्धतीने आपल्याला पकडायचे आहेत आणि असं आपल्याला व्यवस्थित याचा कोन काढायचा आहे. ह्या मागच्या साईडने आपल्याला काय करायचं आहे, पंधरा खांबावर खांब घालायचे आहेत. तर त्यासाठी आपले आपण इथून खांब मोजणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. तर पंधरा इथपर्यंत येत आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, हे गोल राऊंडमध्ये आपल्याला पंधरा खांब घ्यायचे आहेत. तर इथून मोजल्यावर पंधरा इथपर्यंत येत आहेत. मग आपण इथून मोजून घेणार आहोत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा. आता हे समोरासमोरील पंधरा खांब आलेले आहेत. तर इथे तुम्ही एक मार्कर सुद्धा लावू शकता किंवा लक्षात ठेवलं तरी चालेल. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या समोर फक्त दोन खांब घालायचे आहेत. एक साखळी घ्यायची, एक दोन सॉरी तीन आणि हे तीन. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्या समोरच्या खांबामध्ये घालायचं आहे चार, पाच. तर अशा ह्या पंधरा खांबावर पंधरा खांब घालून घ्यायचे आपल्याला. तर हे पंधरा खांब घातल्यानंतर पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. तर आता सर्वात अगोदर आपण शेपटी विणून घेऊयात. तर शेपटी विणण्यासाठी इथे मी हिरव्या कलरची लोकर घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, नऊ साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. नऊ साखळ्या विणल्यानंतर पहिली साखळी स्किप करायची आणि पुढच्या आठ साखळ्यावर आपल्याला आठ सिंगल क्रोशे विणायचे आहेत. दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि आठ. आठ सिंगल क्रोशा विणल्यानंतर परत आपल्याला नऊ साखळ्या विणायच्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. परत एक साखळी स्किप करायची आणि परत ह्या आठ साखळ्यावर आठ सिंगल क्रोशा विणायचे आहेत. तर इथपर्यंत मी आठ सिंगल क्रोशा विणून घेते आणि नंतर दाखवते. आता आठ सिंगल क्रोशा घातल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, सतरा साखळ्या विणायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा आणि सतरा. सतरा साखळ्या विणल्यानंतर एक साखळी स्किप करायची आणि पुढच्या सोळा साखळ्यावर आपल्याला सोळा सिंगल क्रोशे घालायचे आहेत. तर मी सर्वात अगोदर सोळा सिंगल क्रोशे घालून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी सोळा खांब विणून घेतलेले आहेत. आता परत आपल्याला सतरा साखळ्या विणून घ्यायच्या आहेत. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. आता परत हे सोळा खांबावर सोळा खांब विणायचे आहेत आणि परत सतरा साखळ्या विणून परत सोळा खांब विणून घ्यायचे आहेत. असं आपल्याला आणखीन एक बनवायचं आहे. तर इथे मी हे एक आणि दुसरं एक कंप्लीट करून घेते. तर इथे मी तीन तीन पंख सतराचे करून घेतलेले आहेत आणि पहिले दोन हे नऊचे आहेत. आता आणखीन आपल्याला दोन नऊचे करायचे आहेत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ. आता हे कंप्लीट मी आठ सिंगल क्रोशे घालून येणार आहे आणि परत एक नऊचा कंप्लीट करून घेणार आहे आणि नंतर धागा कट करून घेणार आहे आणि नंतर दाखवते. तर इथे मी कंप्लीट हे दोन राऊंड करून घेतलेले आहेत. आता आपण ही शेपटी जोडून घेणार आहोत या साईडने. तर त्यासाठी काय करायचं आहे, हे जॉईंटवर आपल्याला धागा जॉईंट करून घ्यायचा आहे आणि धागा जॉईंट केल्यानंतर पहिल्या तीन खांबावर तीन खांब घालायचे आहेत. एक, दोन आणि तीन. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जॉईंट करून घ्यायचं आहे. नंतरच्या सात खांबावर हे सात पंख आपल्याला जॉईंट करायचे आहेत. आता ह्या पहिल्या पंखातून सुईचा धागा टोक घालायचा आहे आणि हा जो चौथा खांब आहे ह्या चौथ्या खांबामधून घालायचा आहे आणि दोन्हीतून काढून आपल्याला एक सिंगल क्रोशा विणायचा आहे या पद्धतीने. आता परत दुसरं पण सेम याच पद्धतीने करायचं आहे. ह्या दुसऱ्या खांबातून काढायचा आणि सिंगल क्रोशा बनवायचा. परत सेम आपल्याला तिसरं पण याच पद्धतीने विणून घ्यायचं आहे. शेपटी जोडायला खूप सॉरी पंख जोडायला खूप सोपे आहेत. या पद्धतीने. हे जे सात पंख आहेत ते सात खांबावर आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. आणि समोर आपले तीन खांब उरतात. तर त्या तीन खांबावर आपल्याला डायरेक्ट खांबच घालायचे आहेत.
एक, दोन आणि तीन. आता परत ह्या पहिल्या खांबावर आपल्याला एक खांब विणून घ्यायचा आहे, सॉरी स्लिप स्टिच करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता आपला पंख व्यवस्थित जॉईंट झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे जोडलेले सात आणि हे तीन हे तीन पंधरा खांब जे आहेत ते पंधरा खांबाचे आपल्याला दहाच खांब करायचे आहेत. तर पहिल्या दोन खांबावर आपल्याला दोन खांब घालायचे आहेत आणि नंतरचे हे जे दोन खांब आहेत हे दोनाचे एक करायचं आहे. सेम हेच आपल्याला रिपीट रिपीट करायचं आहे, म्हणजे आपले दहा खांब तयार होतील. तर मी राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी दहा खांब कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि स्लिप स्टिचने जॉईंट केल्यानंतर या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, दहा खांबावर दहा खांब असे घालायचे आहेत आणि हे राऊंड पूर्ण करायचं आहे. तर इथे मी दहा खांबावर दहा खांब असं हे राऊंड कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे ह्या राऊंडमध्ये मी दहा खांब कंप्लीट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि स्लिप स्टिचने जॉईंट केल्यानंतर आता काय करायचं आहे, हे दहा खांबाचे आपल्याला पाचच खांब करायचे आहेत, पण आपल्याला मिळते खांब करायचे आहेत, कारण ही शेपटी आपल्याला पंख बसवल्यानंतर जॉईंट करून घ्यायची आहे, दोनाचा एक करत करत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता या पद्धतीने आपल्याला पूर्ण शेपटी जॉईंट करून घ्यायची आहे, दोनाचा एक. परत ह्या दोनाचा एक. आता जे हे आपण तीन खांब बनवलेले आहेत तर समोरासमोरील खांबावर आपल्याला आता स्लिप स्टिच करायचं आहे, जेणेकरून गोल शेपमध्ये आपली शेपटी जॉईंट होईल, म्हणजे शिवण्याचा आपल्याला गरज पडणार नाही.
तर तीन वेळेस मी समोरासमोरील खांबावर स्लिप स्टिच करून घेतलेला आहे. आता एक्स्ट्राचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर हा धागा इथे एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा. तर हे पाहू शकता या पद्धतीने आपले पंख जॉईंट झालेले आहेत. तर हवं तर तुम्ही इथे या पद्धतीने फेविकॉलने किंवा ग्लूगमने चिपकू शकता, नाही चिपकवले तरी चालतील. तर आता राहिलेला पार्ट आपण नंतर पाहणार आहोत. तर आजच्या पहिल्या पार्टमध्ये आपण इथपर्यंतच पाहिलेलं आहे. तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा. आणि तुम्ही माझं दुसरं चॅनल पाहिलं नसेल भाग्यश्री रेसिपीज, तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, एकदा नक्की चेक करा आणि माझ्या त्याही चॅनलला सपोर्ट करा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.